महाराष्ट्र महाराष्ट्र ऑनर किलिंगने हादरला. बहिणीला डोंगरावरून ढकलून देत हत्या, प्रेमप्रकरणातून भावाचे भयंकर कृत्य. छत्रपती संभाजीनगरमध्ये कुटुंबीयांचा विरोध असतानाही सतरा वर्षीय चुलत बहीण प्रेमविवाह करण्यावर ठाम असल्याने संतप्त भावाने तिला चक्क दोनशे फूट उंच डोंगरावरून खाली ढकलून दिल्याने रक्त रक्तबंबाळ अवस्थेत तिचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. वाळूज महानगरातील तिसगाव जवळच्या खवड्या डोंगराच्या पायथ्याशी सोमवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या ऑनर किलिंग प्रकरणाने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी चुलत भावाला ताब्यात घेतले आहे. नम्रता गणेशराव शेरकर, राहणार श्रीराम कॉलनी, शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना असे मृत्यू झालेल्या युवतीचे नाव आहे. तर ऋषिकेश उर्फ वैभव तानाजी शेरकर असे आरोपी भावाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहिती माहितीनुसार इयत्ता बारावी शिकणारी नम्रता ही अंबड तालुक्यातील शहागड येथे आई-वडिलांसह राहत होती. तिचे वडील पूजापाठ करून उदरनिर्वाह करतात. घरी वडिलांसह कुटुंबाशी वाद होत असल्याने नम्रता दहा दिवसापूर्वी वाळूज येथील वळदगाव येथे तिचे काका तानाजीराव शेरकर यांच्याकडे राहायला आली होती. दरम्यान सोमवारी दुपारी चुलत भाऊ ऋषिकेश उर्फ वैभव शेरकर याने नम्रताला तुझे तुझे तुझ्या मित्राशी फोनवर बोलणे करून देतो असे सांगून दुचाकीवरून खवड्या डोंगरावर घेऊन गेला होता. तेथे ऋषिकेश नम्रताला परजातीच्या मुलाशी मैत्री केल्याने तू कुटुंबाची बदनामी होईल, तू असे करू नकोस, तू शिक्षण घे असे समजावून सांगत होता. पण ती त्या मुलाशी मैत्री ठेवण्यावर ठाम होती. त्यामुळे चिडलेल्या ऋषिकेशने तिला काही काळाच्या आत तिला दोनशे फूट उंच डोंगरावरून खाली ढकलून दिले. दरम्यान नागरिकांच्या हा प्रकार लक्षात येताच त्यांनी ही माहिती एमआयडीसी वाळूज पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी नम्रताला बे बेशुद्धावस्थेत एकशे आठ रुग्णवाहिकेतून घाटीत दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. नम्रताचे गावातीलच एका मुलासोबत प्रेम असल्याने ती त्याच्या सोबत पळून गेली होती. त्यानंतर कुटुंबियांनी तिची समजूत काढून पुन्हा घरी आणले होते. त्यानंतर तिचे समुपदेशन करण्यासाठी बळदगाव येथील काकाकडे पाठवले होते. दरम्यान प्रेम प्रकरणाला कुटुंबियांचा विरोध असल्याने ऋषी भाऊ ऋषिकेश नम्रताला समजावून सांगत होता. घटनेच्या दिवशीही तो तिची अनेक मार्गांनी समजूत काढण्याचा प्रयत्न करत होता, पण ती ऐकायला तयारच नव्हती. त्यातून पारा चढल्याने ऋषिकेशने हे कृत्य केल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे.